तळोद्याच्या डिजिटल क्रांती आश्रमशाळेतील आदिवासी विद्यार्थ्यांना एआय सारख्या क्रांतिकारी तंत्रज्ञान हाताळण्याचं प्रशिक्षण मिळावं यासाठी श्री साईनाथ शिक्षण संस्थेनं पुढाकार घेतलाय. संस्थेच्या आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना एआय प्रशिक्षण देण्यास सुरुवात करण्यात आली आहे. संस्थेच्या रांजणी येथील विद्यावर्धिनी आश्रमशाळेत सोमवारी मफतलाल फाउंडेशनचे गेट सेट लर्न या उपक्रमाअंतर्गत 2 दिवसीय कार्यशाळेचं उद्घाटन करण्यात आलं. उद्घाटनाप्रसंगी श्री साईनाथ शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर शशिकांत वाणी, सचिव गुलाबराव चव्हाण, फाउंडेशनच्या सल्लागार डॉक्टर अर्चना पाटणकर, प्रशिक्षक शुभ्रा ऋषी, सारिका, प्राजक्ता पाटील आदी उपस्थित होते. या कार्यशाळेत विद्यार्थ्यांना कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थातच एआय ही संकल्पना स्पष्ट करून सांगण्यात आली. एआयमुळे झालेली क्रांती, आव्हानं, भविष्यातील संधी, शिक्षणातील एआय तंत्रज्ञानाचा रचनात्मक वापर, फायदे आणि तोटे इत्यादी बाबींसह जीवन कौशल्यांचं स्पष्टीकरण देण्यात आलं. दुसऱ्या सत्रात विद्यार्थ्यांना प्रत्यक्षात जेमिनी, चॅट जीपीटी, गामा, मेटा यांसारख्या एआय वापराचं प्रात्यक्षिक लॅपटॉप आणि संगणकावर शिकवण्यात आलं. चंदात्रे, पंकज देवाळे यांनी विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिक करून दाखवलं. याप्रसंगी विद्यार्थ्यांचे संवाद साधत असताना डॉक्टर शशिकांत वाणी यांनी विद्यार्थ्यांना या वापरातून शिक्षणात अधिक क्रांती झाली आहे, त्याचा वापर करून आपले अध्यापन आणि अध्ययन अधिकच प्रभावी करण्याचं आवाहन केलं. दरम्यान 2 दिवसीय कार्यशाळेमध्ये मंगळवारी विद्यार्थ्यांना ड्रोन हाताळणीचं प्रशिक्षण आणि ड्रोनच्या माध्यमातून होणारी कामं तसेच भविष्यातील संधी आणि आव्हानं या संदर्भात या कार्यशाळेत मार्गदर्शन करण्यात आलंय. इयत्ता 8वी ते 10वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांचा यात सहभाग असून विद्यार्थ्यांनी याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याचं बघायला मिळालं.
आणि आपलं कारण का लक्षात ठेवायचे? कारण त्याच्या आपल्याला जीवनात त्याचा उपयोग घ्यायचा आहे, त्याचा लाभ घ्यायचा आहे. एआय म्हणजे काय, एआयपासून होणारे काय काय फायदे आहेत? आता हे विद्यार्थी वाचत होते ना त्यावेळेस, ज्यांनी ज्यांनी वाचलं आणि ज्यांनी ज्यांनी लिहिलं त्या सगळ्या विद्यार्थ्यांना आणि तुम्ही ज्यांनी ज्यांनी आज या ठिकाणी हे शिक्षण घेतलेलं आहे, सगळ्यांना एकच विनंती करेल की आपण हे ठेवायचं. आपल्याला आज नाही, उद्या नाही, तर आयुष्यभर हे आपल्याला कामात येणार आहे. याच्यात सगळे आता जगामध्ये हे एआय तंत्रज्ञान हे आत्ताच आलेलं आहे, 1-2 वर्षापूर्वी आलं असेल कदाचित, पण आपल्या भागात पहिल्यांदाच हे आलेले आहे. आणि या नंदुरबार जिल्ह्यात मला सांगायला आनंद होतो की आश्रमशाळांमध्ये मफतलाल ग्रुपच्या वतीने.
ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Taloda.